लोकसभा निवडणूक पार्श्वभूमीवर सिंदेवाही पोलीस स्टेशन अंतर्गत येत असलेल्या सिंदेवाही शहर व नवर गावातील मुख्य मार्गाने पोलिसांनी रूट मार्च काढला. विशेष म्हणजे यात तमिळनाडू राज्याच्या पोलिसांच्या विशेष पथकाचा समावेश होता. पोलीस अधीक्षक मुम्मका सुदर्शन व अपर पोलीस अधीक्षक रीना जनबंधू यांच्या मार्गदर्शनात उपविभागीय पोलीस अधिकारी ब्रह्मपुरी दिनकर ठोसरे यांच्या प्रमुख उपस्थितीत सिंदेवाही पोलीस ठाण्याचे ठाणेदार तुषार चव्हाण यांच्या नेतृत्वाखाली पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी तसेच तमिळनाडू राज्याच्या पोलीस विभागाचे पोलीस कर्मचारी यामध्ये सहभागी झाले होते. सध्या लोकसभा निवडणूक आचारसंहिता लागू असून पहिल्या टप्प्यातील निवडणूक एकोणीस एप्रिल आहे. तसेच सण व लोकसभा निवडणूक अनुषंगाने कायदा सुव्यवस्था अबाधित राहावी व कोणताही अनुचित घटना घडू नये, शांतता सुव्यवस्था कायम राहावी, राष्ट्रीय एकात्मता तथा सामाजिक सौंदर्य वृद्धिगत व्हावा या उद्देशाने पोलीस विभागाच्या वतीने रूट मार्च करण्यात आला. त्यावेळी सिंदेवाही पोलीस अधिकारी, कर्मचारी व तमिळनाडू पोलिसांचे विशेष पथक उपस्थित होते.